नमस्कार, तर जुलाबासाठी उपयुक्त अशी साबुदाण्याची खीर मी बनवत आहे आज. इथे मी दोन ते तीन चमचे साबुदाणा घेतला आहे. तो स्वच्छ चांगला धुवून घेतला आणि मग एका भांड्यात भिजत टाकते गरम पाण्याने. पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तो एक पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास तुम्ही भिजवू शकतात.
मी याची साबुदाण्याची खीर बनवते, जी जुलाबासाठी खूप उपयुक्त असते.
इथे मी आता पाणी टाकून घेते आणि ते आता मी झाकून ठेवते. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपला साबुदाणा भिजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण असा सॉफ्ट झालेला आहे. गरम पाण्यात भिजवला म्हणून तो पटकन भिजतो, थंड पाण्यात भिजवला तर वेळ लागतो. आता मी त्याच पाण्यात अजून गरम पाणी ॲड करते आणि उकळायला ठेवते. साबुदाणा पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. त्यात मी इथे थोडंसं मीठ देखील टाकलेलं आहे. ही खीर छान अशी उकळली की मग मी त्यात, तुम्ही बघू शकता इथे छान उकळून झालेली आहे. आता मी त्यात एक चमचा तूप घालते. तूप हे जुलाबासाठी खूप उपयुक्त असतं. तूप हे उपाशी पोटी जर तुम्हाला जुलाब होत असतील तर उपाशी पोटी एक चमचा तूप आणि वरून थंड पाणी जर पिलं ना त्याचा देखील लवकर फरक पडतो. इथे मी गूळ घेतलेला आहे. गोड तुम्ही तुमच्या गरजेनुसार करू शकता. तो गूळ छान वितळेपर्यंत अजून उकळून घ्यायचा आहे पाच मिनटं. पाच मिनटात गूळ हा पूर्णपणे मिक्स होऊन जातो. आपली आता खीर तयार होत आलेली आहे. छान अशी गरमागरम साबुदाण्याची खीर एकदम टेस्टी लागते आणि त्याचा त्रासही काही होत नाही आणि जुलाबासाठी खूप उपयुक्त आहे.